शेतकरी मित्रांनो, गोष्ट शेतकऱ्यांची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बघत आहात नांदेड येथील कामठा बाजार, म्हैस बाजार. तर इथं रेडा विक्रीसाठी आलेला आहे. तर आपण या रेड्याबद्दल माहिती इथले जे यांचे मालक आहेत त्यांना विचारणार आहोत. भाऊ, तुमचं नाव काय?
दिनेश बांगी.
बरं, हा जो रेडा आहे किती वर्षाचा आहे?
2-2.5 वर्ष झाले.
2-2.5 वर्ष आहे. बरं, आणि विक्रीसाठी आणला का बाजारात?
हा, विक्रीसाठी.
बरं, काय किंमत सांगली याची?
80 सांगली, काय कमी जास्त होईल.
80 सांगली का? बरं, किती दाती आहे काय?
चार दाती आहे.
चार दाती. बरं, आणि कोणता आहे?
जाफर.
जाफर.
हा, प्युअर जाफर.
बरं, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा जाफरचा रेडा आहे आणि विक्रीसाठी आणलेला आहे. कुणाला लागत असेल तर नक्की यांच्याशी संपर्क साधा. आपला संपर्क नंबर?
9022632054.
बरं, तर नक्की शेतकरी मित्रांनो, यांना संपर्क करा कुणाला लागत असेल तर. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.